आणि त्या मुंबईला 144 लागू केला. किती तारखेपर्यंत? 18 पर्यंत. चला 20 जानेवारी मुंबई आमरण उपोषणाला. आमरण उपोषण मनोज जरांगे मुंबईतल्या आझाद मैदानावर 20 तारखेला करणार, त्याला भेटायला मराठे येणार. शांतपणे ऐका, आपण आपल्या पिकाला पाणी देऊन घ्या, पटापट कापूस वेचून घ्या, घरची व्यवस्था चांगली करा, कारण एवढे 15 दिवस पाहिजेत काम करायला. आपण शेतकऱ्याच्या पोरात नीट ऐका, शेतकऱ्याच्या पोरात आणखीन एक घोषणा करायची राहिली, तेवढे ऐका. आंतरवालीहून पायी मुंबईला हा मराठ्यांचा जनसागर जाणार. मध्ये मध्ये बाकीचे जॉईन होत चला, हा पायी जनसागर किंवा तयार करा, सगळं सगळं घ्या, बऱ्याच दिवस माघारी यायचं नाही. मराठ्यांच्या लेकराला नोटिसा दिल्या, त्या लेकराला उघडं पडून देऊ नका, माय बाप म्हणून त्याच्या पाठीशी उभा राहा. जर एखाद्या पोराला धरून नेला आणि जर अटक केली, पुरा जिल्ह्याने उठायचं आणि त्या पोलीस स्टेशनला मांड्या घालून जाऊन बसायचं. मला पुन्हा एकदा सांगा, तारखेवर तुम्ही समाधानी आहात का? सगळ्यांचं एकमत आहे का? कारण तुम्ही हो म्हणलात, ऐकतो राज्य, महाराष्ट्रातले सगळे पोरं तयारीला लागणार आहेत. शांततेत आंदोलन करा. आणि आता मावशी होत तुम्हाला काम आहे, तुम्हाला आवाज येतो का नाही? आता तुमच्याकडे बी काम आहे. आम्हाला जर उली तिले त्रास दिला आणि तिकडं बा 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 वा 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 तुम्ही घरी या. भांडण कसा खेळायचा तुम्ही नळावर भांडण हानी भांडच हानी म्हणून तिथं. तर का करायचं? आमदाराच्या आणि मंत्र्याच्याच घरी जाऊन बसा. तुम्ही सगळ्या मेल्या म्हणा, तू काय आला रे चप्पल काढता का नाही? आमच्या पोराला तिकडे त्रास द्यायला लावतो आणि तू इथं राहतो, तो आसामलाच गेला पाहिजे, मध्ये राहिलाच नाही पाहिजे. तुम्ही इकडची बाजू सांभाळा आणि तिकडची बाजू सांभाळतो. लढाई जिंकायचं यावेळेस. आता कस काय पोराचं वाटोळं करतात बघूच आता.